नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's recipe सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत कॉटनचा एक अशा प्रकारचा उपयोग जो तुम्हाला नक्कीच घरामध्ये करता येईल. सगळ्यात महत्त्वाचा हा उपाय तुम्हाला कधीच कोणी सांगितला नसेल अशा प्रकारचा आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपल्याला थोडंसं एक काम करायचंय, ते म्हणजे घरात असलेले मास्क असतात बघा, ते सगळे उचलून घ्यायचे आहेत आणि आपल्याला त्या मास्कचा वापर करायचा आहे आजच्या व्हिडिओत. त्यामुळे मी ते मास्क काढलेले आहेत, तुम्ही सुद्धा करू शकता. rubber band घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे अजून ते सांगते तुम्हाला. इथे मी घेतलेला आहे attar आणि हे सुद्धा वापरायचं आहे व्हिडिओमध्ये. त्यासोबतच आपण इथं घेतलेली आहे मेहंदी आणि ही मेहंदीचे कोन जे आहेत हे तर हे सुद्धा व्हिडिओमध्ये लागणार आहेत. तर या सगळ्या वस्तू मी समोर घेतलेल्या आहेत. टिप्स अत्यंत युजफुल आहेत, केअरफुली बघा. सगळ्यात महत्त्वाचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायला अजिबातच विसरू नका. तर हे सगळं का करण्यासाठी मी तुम्हाला पहिली जी टीप आहे आपली ती सांगत आहे आणि त्यासाठी आपल्याला पा पाणी घ्यायचं आहे एका मोठ्या बाउलमध्ये आणि त्या पाण्यामध्ये आपल्याला एक अशी वस्तू टाकायची ज्याचा फ्रेग्रन्स चांगला असेल, कारण की आपल्याला मास्क जे असतात ते वापरायला लागतात, त्यावेळेस धूळ वगैरे आपल्या जाते किंवा सर्दी वगैरे असते ना आपल्याला, तेव्हा तेव्हा सर्दी खोकल्याच्या वेळेस आपण नक्कीच मास्कचा यूज करतोच करतो. तर अशा पद्धतीने मी हे मास्क स्वच्छ करून घरात ठेवून देते, कारण कधीतरी आपल्याला लागतात, जेव्हा आपली सर्दी वगैरे होते तेव्हा एखाद्या वेळेस का होईना आपण ह्याला वर्षातून यूज करतो. एक दिवस तरी यूज याचा नक्कीच होतो. त्यामुळे अचानक लागलेला मास्क असतो तो इस्त्री केलेला प्रेस आणि अगदी फ्रेग्रन्स मध व्यवस्थित असेल त्याचा तर नक्कीच आपल्याला यूज करायला खूप छान वाटतं. किंवा अचानक आपण कुठल्या हॉस्पिटलमध्ये वगैरे गेलेला असलो तर तिथे सुद्धा आपल्याला या मास्कचा वापर करता येतो. त्यामुळे अशा पद्धतीने आपण हा मास्क पाण्यामध्ये भिजवून ठेवलाय. त्यानंतर आपण घेतलेले आहे कोन आणि हे कोन जे आहे तर ते आपण घेतलेले आहेत मेहंदीचे आणि अर्धे अर्धे कोन असल्यामुळे याला आपण काय करायचं, रबर बँडने छान असं बांधून ठेवायचे आणि रबर बँडने बांधल्यानंतर आपल्याला एक प्रकारे आपल्या या कोनला काय होईल की एकत्रित ठेवण्यासाठी मदत होईल. आपण ह्याला व्यवस्थित एकत्रित ठेवून घेऊया आणि अशा पद्धतीने एकत्रित बांधलेले हे जे कोन आहेत ना तर हे व्यवस्थित बांधूनच ठेवायचे आहे, जेणेकरून काय होईल की व्यवस्थित राहतात, इकडे तिकडे जात नाही कोन. सगळ्यात महत्त्वाचं जे pen म्हणजे जे आपले हे आहेत ना brush आहेत ना तर ते घ्यायचे आहेत. pen पण घेऊ शकता, घरात pen पण असतात बघा, अस्ताव्यस्त पडलेले असतात इकडे तिकडे.
लेकटी पुराच चांदणं.
तर आपल्याला घ्यायचं आहे pen आणि ते एकत्रित pen ठेवायचे आणि त्याला पण rubber band लावून ठेवायचं. कधी कधी ते pen सापडत नाही, ड्रावरमध्ये जरी असतील ना तरी सुद्धा सापडत नाहीत. आणि brush सुद्धा टाकाऊ वगैरे असतात ना, त्याचा कधीतरी उपयोग कशासाठी तरी नक्कीच होतो, कारण की रियुजेबल वस्तू आपण घरात काही ना काही बनवू शकतो. त्यामुळे मी इथं brush ला सुद्धा एकत्रित करून ठेवलंय, ज्याला rubber band मी बांधून ठेवलेला आहे. त्यानंतर पुढची आहे ट्रिक, ती पण बघतोय. कापसाचे आपल्याला छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत आणि या तुकड्यांचा वापर कसा करायचा आहे ते सांगते, कारण ह्या होम टिप्स आहेत, घरामध्ये वापरल्या जाणाऱ्या प्रत्येक घरगुती महिलांसाठी अत्यंत युजफुल अशा टिप्स आहेत. तर त्यासाठी आपल्याला करायचं असं आहे की कागदा कापसाचे चार पाच गोळे करून घ्यायचेत आणि त्यानंतर त्याला लावायचा आहे attar. आणि attar लावला ना त्याला तर अगदी वास पण छान येतो त्याचा आणि सगळ्या कपड्यांना पण एकदम छान असा वास लागला जातो. सगळ्यात महत्त्वाचं डायरेक्टली कपड्यावर लावलेलं attar आहे ना तर त्या अत्तरचे खूपच असे वेगवेगळे स्पॉट त्यावरती लागले जातात आणि सगळ्यात महत्त्वाचं ते attar निघत नाही स्वच्छ धुतलं तरी कपडे आणि त्याला तसेच ते डाग राहतात. तर त्यामुळे रंगीत कपड्यांवरती attar लावणं फार जास्त कठीण जातं. तर त्याला कायमस्वरूपी छान वास राहावा यासाठी आपल्याला छोटे छोटे असे बोळे करायचे कापसाचे आणि ते attar कापसाच्या या बोळ्यांनाच लावायचं आणि सुकू द्यायचे हे बोळे थोडेसे. म्हणजे बघा काय होतं की हे जे कापसाचे तुकडे आहेत ना सुकले ना तर attar ह्याच्यावरचं दुसऱ्या कपड्यांना सहजासहजी लागत नाही आणि ते सुकलेले तुकडे उचलायचे आणि साड्यांच्या घड्यांमध्ये एक एक तुकडा ठेवून द्यायचा. तर हे असं केल्यामुळे काय होणार आहे की आपल्या साड्या ज्या आहेत ना त्या अगदी व्यवस्थित राहतात आणि त्याचा वास अजिबात येत नाही आणि खराब होत नाहीत साड्या. वर्षानुवर्ष साड्या त्याच्यामध्ये राहिल्या ना तरी फ्रेग्रन्स अगदीच छान राहतो. आणि त्यामध्ये हे जे कापस कापूस आहे ना हे पूर्ण लावलेले attar लावलेला कापूस त्यामध्ये ठेवून द्यायचा. आणि अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा करू शकता. एक सोपी ट्रिक आहे, घरामध्ये नक्कीच उपयोगात आणू शकता. तुम्हाला ही ट्रिक आवडली ना तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. सगळ्यात महत्त्वाचं, आपले व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवार परिवारासोबत शेअर करायला विसरू नका. कापसाचे गोळे असे साडीमध्ये ठेवल्यामुळे काय होणार आहे की साड्यांचा वास खूपच छान असा येणार आहे. आणि बघा मी आता प्रत्येक साडीच्या खाली एक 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 कापूस असा ठेवून दिलेला आहे आणि असं ठेवल्यामुळे काय होतंय की आपल्या या साड्यांना छान असा वास येतोय आणि साड्या कायम आपल्याला जेव्हा हवं तेव्हा यूज करायला अगदी सुगंधित अशा मिळतात. त्यामुळे तुम्हाला या ट्रिक्स माझ्या आवडल्या असतील ना तर व्हिडिओला लाईक करा आणि या टिप्स आणि ट्रिक्स उपयोगात नक्की आणा. चला तर मग पुन्हा भेटू आपण अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. आणि रेग्युलर कपड्यांमध्ये सुद्धा तुम्ही याचा वास यावा म्हणून छान असा कप कापसाचा वापर करू शकता. पुढची ट्रिक आहे ती म्हणजे बांगड्या घालत असताना हाताला थोडंसं माझ्या टोचलं होतं, म्हणजे टवका निघाला होता, त्यामधून रक्त जे आहे ते येत होतं. तर ते पूर्ण येऊ नये यासाठी मी त्याला थोडंसं काय केलेलं आहे, छोटंसं कापडा कापूस घेतलेला आहे आणि त्याला असं गुंडाळून घेतलं, ते असं बोटावरती व्यवस्थित लावून घेतलं. आणि त्यानंतर पुढची आपण ट्रिक बघतोय की त्यावरती आपल्याला लावायचा आहे अशा प्रकारचा टेप. म्हणजे हा टेप कोणता आहे बघा, तर हा आहे अशा प्रकारे छोटासा डबल टेपचा तुकडा सुद्धा तुम्ही यावरती लावू शकता कापसावरती. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अजून एक गोष्ट तुम्ही याच्यावरती लावू शकता, ग्लिटर पेपर असतो ना छोटासा, आपल्याकडे सगळ्यांकडेच तो घरामध्ये पडलेला असतो, तर एका साईडला त्याला छान असा चिकटनेस असतो, म्हणजे पूर्ण स्टिकीनेस असतो, तर तो पूर्ण असतो ना तर त्याचा वापर छान करता येतो. त्यामुळे आपल्याला याच्यावरचं जे आहे ना ते कवर काढून टाकायचे कागद आणि नंतर तो स्टिक करून घ्यायचा आहे आपल्या जिथं लागलेला आहे आपल्या हाताला तिथं. त्यानंतर पुढची ट्रिक काय आहे ते पण आपण बघूया. आपल्याला घ्यायचा आहे एक छान असा ग्लास आणि त्या ग्लासमध्ये टाकायचे आहे खडीसाखरेचे खडे. तर खडीसाखरेचा खडा यामध्ये टाकल्यामुळे काय होणार काय आहे ते आपण पुढे बघूया. आपल्याला खडा घ्यायचा आहे खडीसाखरेचा आणि खलबत्त्याने छान असा हा कुटून घ्यायचा आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा खलबत्त्यामध्ये टाकल्यामुळे खडीसाखरेचा खडा आपल्याला एक एक प्रकारे काय होणार आहे माहिती का, की याचे तुकडे तुकडे करून ठेवता येणार आहेत. आणि माझ्या मुलांना खूपच छान खडीसाखरेचे हे खडे आवडतात खायला, तर तुम्ही सुद्धा तुमच्या घरामध्ये अशा पद्धतीने खडीसाखरेचे हे खडे जे आहेत ना करून ठेवू शकता, जेणेकरून होतं काय की आपल्याला हवे तेव्हा खडीसाखरेचे खडे उचलता येतात आणि खाता येतात.
हे जे attar आहे ना त्याचा आपण कुठे पण अजून यूज करू शकतो.
तुम्हाला टिप्स आवडल्या असतील तर नक्कीच व्हिडिओ लाईक करा आणि ठेवायचे कसे खडीसाखरेचे खडे पुढे सांगते तुम्हाला. अगदी सोपी अशी ट्रिक वापरली, तिथे सुद्धा रियूज केलेला आहे आपण.
देवघरात सुद्धा तुम्ही याला छान असं असा वास येण्यासाठी छान असं ठेवू शकता, जेणेकरून कंटिन्यू देवघरामध्ये छान अत्तराचा वास येत राहील.
पुढे आपण अजून कापसाची एक ट्रिक बघतोय, ही सुद्धा खूपच युजफुल आहे सगळ्याच महिलांसाठी. अत्यंत उपयुक्त अशा टिप्स मी तुमच्यासोबत शेअर करत असते, त्यामुळे नक्कीच व्हिडिओला तुम्ही लाईक करायला विसरू नका आणि कमेंटही करा.
आणि तो वास जो आहे ना तर तो पूर्ण असा घरात दरवळत राहतो.
कमेंटमध्ये कुठून व्हिडिओ बघत आहात, कुठल्या जिल्ह्यातून, कुठल्या तालुक्यातून, कुठल्या गावातून, ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ व्हिडिओच्या खाली कमेंट तुमच्या बघितल्या की छान वाटतं आणि व्हिडिओ कुठून बघितला जातोय हे आपल्याला कळतं, त्यामुळे मग मी तुम्हाला तसं सांगत असते.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे असं व्यवस्थित राहिला ना तर मग
तर व्हिडिओच्या खाली तुम्ही नक्की कमेंट करा. चला आता आपण हे कापसा कापूस घेतलेला आहे ना, तर याला काय करायचं ते मी पुढे सांगते तुम्हाला.
वास पण छान येतो सगळीकडे.
attar लावलेला आहे, साईडला ठेवलाय वाळायला. तोपर्यंत एका छोट्याशा बरणीमध्ये आपल्याला टाकायचं आहे खडीसाखर आणि यामध्ये खडीसाखर टाकल्यानंतर काय करायचंय की याला झाकण लावायचं छान असं आणि ठेवून द्यायचं की देवा देवाच्या जवळ जर ठेवलं तर देवाला सुद्धा खडीसाखर सकाळी सकाळी तुम्हाला ठेवता येईल किंवा मग अशा प्रकारे प्लेटमध्ये लाह्या भरायच्या गच्च आणि त्या ठेवायच्या किंवा मग लाह्याऐवजी खडीसाखर ठेवायची. तर छान असं आपल्याला नैवेद्यासाठी खूपच छान अशी ट्रिक आहे. देवाला आपण काय नैवेद्य दाखवायचा यासाठी आपल्याला काही ना काहीतरी प्रश्न पडलेला असतो, तर त्यासाठी आपण काय करायचे, ही सोपी अशी ट्रिक वापरायची आहे. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. आणि आजचा व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी शेवटपर्यंत बघितला. मी कापसाचा आणि अत्तरचा वापर देवाच्या देव्हाऱ्यात सुद्धा केलाय, बघू शकता सुगंधित असा देवा देवारा दिसतोय, वास खूप छान येतोय. तुम्हाला माझ्या टिप्स आवडल्या तर मगाशी मगाशी सांगितलं तसं कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं की बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर क्लिक करायला विसरू नका.